तर एकही मुलाचं लग्न होणं मुश्किल झालं आहे. पण सर्व पोराला मी या ठिकाणी आश्वासन देतो की जर उद्याच्या काळात मी आमदार झालो, सगळ्या पोराचे लग्न करू.
तर मतदारसंघातल्या तरुणांचं लग्न लावून देईन असं आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते राजेसाहेब देशमुख यांनी आपल्या प्रचारादरम्यान दिलं होतं. राजेसाहेब देशमुख यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. मात्र इथून अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे हेच पुन्हा एकदा विजयी झाले आणि राजेसाहेब देशमुख यांचा पराभव झाला. पण आता देशमुख यांची कथित ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. बिन लग्नाच्या तरुणांची लग्न लावून देईन या आश्वासनाची एका तरुणानं राजेसाहेब देशमुख यांना आठवण करून दिली आहे. या युवकानं देशमुख यांना फोन लावत आपल्या विवाहाची समस्या मांडली आहे. आम्ही तुम्हाला मतदान केलं, आता आमच्या लग्नाचं बघा, अशी विनंती हा तरुण या ऑडिओ क्लिपमध्ये करताना दिसतो. तर या युवकाशी संवाद साधताना देशमुख यांनी सुद्धा त्याला दिलदारपणे
पण सर्व पोराला मी या ठिकाणी आश्वासन देतो की जर उद्याच्या काळात मी आमदार झालो, सगळ्या पोराचे लग्न करू, सगळ्या पोरांना काम धंदा देऊ. अतिशय जोरदार पद्धतीनं या ठिकाणी तरुण बाबुराव, तुमचं लग्न करायचं आहे, त्याच्यामुळे आगे बढो म्हणल्याशिवाय काही पर्याय नाही. या तरुण पोरांना या ठिकाणी आपण ज्या ज्या ठिकाणी कुठं काम मिळत नाही तर त्या त्या आपण येत असाल त्या त्या ठिकाणी.
हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलतोय?
हा, राजेसाहेब देशमुख सर.
साहेब, मी परत बोलायलो, तुमचा कार्यकर्ता, तुम्हाला मतदान केलं, सगळ्या गोष्टी केल्या.
बोला सर.
हा, साहेब, ते लग्नाचं काय झालं?
हॅलो.
लग्नाचं काय झालं म्हणलो?
काय आता पाळलं तुम्ही ना, आता कसं लग्न होईल आता?
अहो, मी स्वतः मतदान केलं हो तुम्हाला.
आल्यावर आल्यावर होतो, आल्यावर होतो, आल्यानंतर
आल्यावर होतो, पण आम्ही आशेनं मतदान केलं ना तुम्हाला त्याचं.
केलं केलं. आता त्याला काय करावं साहेब आता?
अहो, जीवाचं रान केलं, मी भूतावर उभं राहिलो, ऐका ना.
आशा आशा मावळू देऊ नका, आशा ठेवून द्या. पण त्याला काय करावं? आलो असतो तर 100% तुमच्या कामातच होतो साहेब.
अहो, 27 वर्ष, ऐका ना.
आलो असतो तर तुमच्या कामात होतो का नाही?
27 वर्ष झालंय माझं, आता पूर्ण म्हणजे 28 म्हणजे 32 होतोय, म्हणून 32 म्हातारा होईल की मी पुन्हा कोण देणार आहे मला?
झालं. बरोबर. म्हणून तर लोकांनी म्हणलं होतं बाबा ती टाळू नका, आता एकदा द्या ही बाबा, त्याशिवाय पोरायचं लग्न होणार नाही.
साहेब, मी आत्महत्या करतो बघा आता, पर्याय नाही मला.
नका करू, करू नका, करू नका. मी आहे तर करू नका. मी आहे ना, मी आहे, चिंता करू नका.
असं काय?